गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्र हो. मागील तासामध्ये आपण संशोधन अहवाल व विश्लेषणात्मक अहवाल यांचा अर्थ व स्वरूप पाहिले. अहवाल लेखन म्हणजे काय, अहवाल लेखनाची व्याख्या अभ्यासली. आजच्या तासामध्ये आपण संशोधन अहवालाचे उद्देश अभ्यासणार आहोत. संशोधन अहवालाचे उद्देश. तर संशोधन अहवालाचे काही उद्देश असतात. त्यानुसार उद्देशानुसार संशोधन अहवालाचा आराखडा तयार केला जातो. कारण संशोधक श्रम, वेळ आणि पैसा खर्च करतो, तथ्य संकलित करतो आणि प्रचंड श्रम, वेळ आणि पैसा खर्च करून मोठ्या प्रमाणात तथ्य संकलित करतो आणि संशोधकाने ही संकलित केलेली माहिती विस्कळीत स्वरूपात असेल तर त्या माहितीचा काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे संशोधकाने संकलित केलेल्या माहितीचा उपयोग व्हावा त्यासाठी संशोधकाला संशोधित किंवा संकलित माहितीचे अहवाल लेखनात रूपांतर करावे लागते आणि अहवाल लेखनात रूपांतर करत असताना अहवाल लेखनाचे नियम, अहवाल लेखनाच्या पायऱ्या ह्या लक्षात घ्याव्या लागतात आणि अहवाल लेखनाच्या पायऱ्यानुसार अहवाल लेखन केलं जाते आणि त्यामुळे संशोधकाने श्रम, वेळ व पैसा खर्च करून संकलित केलेली विस्कळीत स्वरूपातील माहिती एका विशिष्ट पद्धतीने, एका सूत्रबद्ध पद्धतीने, एका क्रमाने मांडली जाते आणि ही माहिती अहवाल स्वरूपात मांडत असताना ती स्पष्ट व सोप्या भाषेत सर्वसामान्याला समजेल अशा पद्धतीने मांडली जाते. त्यामुळे ही संशोधकाने श्रम, वेळ आणि पैसा खर्च करून संकलित केलेली विस्कळीत स्वरूपातील माहिती जनसामान्याला अहवाल लेखनाच्या माध्यमातून उपयोगी पडते. त्यामुळे अहवाल लेखनाचे उद्देश आपल्याला लक्षात घ्यावे लागतात आणि उद्देशानुसार अहवाल लेखनाचा आराखडा तयार करावा लागतो. मग या अहवाल लेखनाचे काय उद्देश असतात? तर त्यापैकी दोन ते तीन उद्देश आपण या व्याख्यानामध्ये, या तासामध्ये आपण पाहणार आहोत. उदाहरणार्थ, अहवाल लेखनाचा पहिला उद्देश ज्ञानाचा प्रसार करणे. अहवाल लेखनाचा पहिला उद्देश ज्ञानाचा प्रसार करणे हा आहे. दुसरा उद्देश लिखित ज्ञानात वृद्धी करणे. तिसरा उद्देश वस्तुस्थिती समजून घेणे. एखाद्या सामाजिक समस्येबाबतची वस्तुस्थिती समजून घेणे किंवा एखाद्या सामाजिक घटनेबाबतची वस्तुस्थिती समजून घेणे किंवा एखाद्या सामाजिक विषयाबद्दलची वस्तुस्थिती समजून घेणे हा अहवाल लेखनाचा उद्देश असतो. तसेच अहवाल लेखन हे संशोधकासाठी उपयुक्त ठरले पाहिजे हा सुद्धा अहवाल लेखनाचा एक उद्देश असतो. संशोधन अहवालाचा एक उद्देश असतो. मग या ठिकाणी संशोधन अहवालाचा पहिला उद्देश आपण पाहूया, ज्ञानाचा प्रसार करणे.
आता संशोधन अहवाल लेखन केल्यामुळे ज्ञा ज्ञानाचा प्रसार होण्यास मदत होते आणि संशोधन अहवाल लेखनाचा प्रमुख उद्देशच असतो की संशोधकाने संशोधन केलेल्या ज्ञानाचा प्रसार झाला पाहिजे. संशोधकाने प्रचंड वेळ, श्रम आणि पैसा खर्च करून प्राप्त केलेले ज्ञान, काढलेले निष्कर्ष हे संशोधकापुरते मर्यादित न राहता ते इतरांपर्यंत पोहोचले पाहिजे, ते जनसामान्यापर्यंत पोहोचले पाहिजे. ते समाजात ज्या ज्या व्यक्तीला त्याची गरज आहे त्या प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीपर्यंत संशोधकाने श्रम, वेळ व पैसा खर्च करून प्राप्त केलेलं ज्ञान, प्राप्त केलेले प्रमुख निष्कर्ष हे जे ज्ञान संशोधनातून प्राप्त झालेलं आहे त्या ज्ञानाचा प्रसार करण्यासाठी अहवाल लेखन केलं जाते. आणि हे अहवाल लेखन केल्यानंतर ते लिखित अहवाल सहजपणे आपल्याला तो लिखित स्वरूपातील अहवाल म्हणजे संशोधन केलेलं ते लिखित स्वरूपातील ज्ञान आपल्याला सहजपणे जनसामान्यापर्यंत पोहोचवणे सोपे होते. आजकाल तर विविध प्रसार माध्यमं आलेली आहे आणि हे लिखित स्वरूपातील ज्ञान जर असेल तर ते लिखित स्वरूपातील ज्ञान आपल्याला विविध माध्यमातून जनसामान्यापर्यंत पोहोचवणे सोपे जाते. म्हणजे थोडक्यात संशोधकाने श्रम, वेळ व पैसा खर्च करून प्राप्त केलेले ज्ञान हे संशोधकापुरतेच मर्यादित न राहता ते ज्ञान, त्या ज्ञानाचा, संशोधकाने प्राप्त केलेल्या ज्ञानाचा प्रसार व्हावा, ते समाजातील इतर सर्व घटकापर्यंत, जनसामान्य घटकापर्यंत पोहोचावे यासाठी अहवाल लेखन केले जाते. म्हणून ज्ञानाचा प्रसार करणे हा अहवाल लेखनाचा एक महत्त्वाचा उद्देश असतो.
त्यानंतर अहवाल लेखनाचा दुसरा उद्देश लिखित ज्ञानात वृद्धी करणे. अहवाल लेखनाचा दुसरा उद्देश आहे लिखित ज्ञानात वृद्धी करणे. अनेक संशोधक एकाच समस्येचे वेगवेगळ्या उद्देशाने संशोधन करतात, अध्ययन करतात. एवढंच नाही तर पूर्वी केलेल्या संशोधनाची तपासणी करतात. म्हणजे अनेक संशोधक एकाच सामाजिक समस्येचे किंवा एकाच सामाजिक घटनेचे वेगवेगळ्या उद्देशाने, वेगवेगळ्या दृष्टिकोनातून अध्ययन करतात. एखाद्या संशोधन केलेल्या पूर्वीच्या संशोधनाची पुन्हा तपासणी करतात. त्यामुळे संशोधित ज्ञानात वृद्धी होते. संशोधन केलेल्या ज्ञानामध्ये वृद्धी होते, कारण वेगवेगळे संशोधक वेगवेगळ्या दृष्टिकोनातून, वेगवेगळ्या उद्देशाने एकाच समस्येचे, एकाच घटनेचे संशोधन करतात. संशोधन संशोधन केलेल्या ज्ञानाची पुन्हा तपासणी करतात. त्यामधून संशोधित ज्ञानामध्ये वृद्धी होते आणि ही संशोधित ज्ञानात वृद्धी झालेली जर हे संशोधित ज्ञान लिखित स्वरूपात मांडले नाही तर ते ज्ञान संशोधकापुरतेच मर्यादित राहते आणि त्या संशोधित ज्ञानाचा केवळ त्या संशोधकालाच लाभ होऊ शकतो. परंतु हेच संशोधन केलेले ज्ञान जर लिखित स्वरूपात अहवालाच्या रूपाने मांडले तर हे लिखित स्वरूपातील ज्ञान वाढत जाते. म्हणजेच संशोधन संशोधन केलेल्या ज्ञानाचे अहवाल लेखन केले तर त्या ठिकाणी लिखित ज्ञानामध्ये वृद्धी होते. आणि असे जगामध्ये अनेक संशोधक वेगवेगळ्या विषयावर संशोधन करतात. संशोधन केलेल्या विषयावर पुन्हा त्या संशोधनाची तपासणी करतात आणि सातत्याने जगामध्ये संशोधन चालत असते. आणि हे संशोधन केलेले जर अहवालाच्या रूपाने लेखन केले तर लिखित ज्ञानामध्ये वृद्धी होते आणि हे लिखित ज्ञान भविष्यातील येणाऱ्या पिढ्यांना वर्षानुवर्ष, शतकानुशतक ते वाचण्यासाठी उपलब्ध होते. त्या ज्ञानाचा पुढे अनेक व्यक्तींना त्याचा उपयोग होतो. परंतु हा उपयोग तेव्हाच होतो जेव्हा संशोधित ज्ञान अहवालाच्या रूपाने लेखन केले जाते. त्यामुळे लिखित ज्ञानात वृद्धी करणे हा देखील संशोधन अहवालाचा एक उद्देश असतो. त्यानंतर संशोधन अहवालाचे उद्देश अभ्यासताना तिसरा उद्देश आपल्याला सांगता येतो, तो म्हणजे वस्तुस्थिती समजून घेणे. सामाजिक संशोधनामध्ये अनेक सामाजिक समस्या, अनेक सामाजिक घटना किंवा अनेक सामाजिक विषय याबाबत अध्ययन केले जाते, माहिती संकलित केली जाते, त्या माहितीचे विश्लेषण केले जाते, त्या माहितीची तुलना केली जाते आणि त्यामधून वेगवेगळे निष्कर्ष काढले जातात. आणि ते निष्कर्ष काढल्यामुळे त्या सामाजिक समस्येबाबत, सामाजिक घटनेबाबत किंवा एखाद्या विषयाबाबत खरी वस्तुस्थिती काय आहे हे समाजाला माहीत होते किंवा या वेगवेगळ्या सामाजिक समस्या, वेगवेगळ्या सामाजिक घटना याबाबत संशोधन करून त्या समस्येबाबत वस्तुस्थिती जगासमोर येते आणि अशा पद्धतीने अहवाल लेखन केल्यामुळे एखाद्या सामाजिक समस्येबाबत किंवा एखाद्या सामाजिक घटनेबाबत किंवा एखाद्या विषयाबाबत वस्तुस्थिती काय आहे हे समजते. त्यामुळे संशोधन अहवालाचा उद्देश वस्तुस्थिती समजून घेणे हा देखील असतो. तर या ठिकाणी आपण संशोधन अहवालाचे तीन उद्देश अभ्यासले: ज्ञानाचा प्रसार करणे, लिखित ज्ञानात वृद्धी करणे आणि वस्तुस्थिती समजून घेणे. तर या ठिकाणी आपण थांबूया. पुढच्या तासामध्ये आपण संशोधन अहवालाचे उर्वरित उद्देश अभ्यासूया. धन्यवाद.